सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेलेले दीडशेहून अधिक मोबाईल हे मूळ मालकांना परत करण्यात आले. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी यांनी केंद्र शासनाच्या वतीने तयार करण्यात आलेल्या सीईआयआर पोर्टलच्या सहाय्याने तांत्रिक बाबींच्या आधारे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेणे व गुन्हे तपास करण्याच्या संदर्भात आदेश केले होते. वरिष्ठांच्या आदेशानुसार नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे अंमलदार यांना सूचना देऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील सन दोन हजार एकवीस ते आजपर्यंत प्राप्त तक्रारींची माहिती सीईआयआर पोर्टलवर वेळेत भरली. या पोर्टलद्वारे प्राप्त माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत एकशे तीस मोबाईल फोन अंदाजे एकोणावीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे नमूद सर्व मोबाईल फोन हे एकोणतीस नोव्हेंबर रोजी तक्रारदार यांना परत देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी, नाशिक रोड पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा बडे नाईकवाडे, अरुण सावंत, विश्वजित जगताप, गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील दहशतवाद विरोधी पथकाचे संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी पार पाडले. हरवलेले मोबाईल हे मूळ मालकांना परत मिळाल्याने काही तक्रारदारांनी आपल्या भावना व्यक्त करत नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाचे आभार मानले.
Uh, good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फोन अब नहीं मिलेगा. मैं मैंने ये मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फोन आठ महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फ़ोन मिल जाएगा, बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा तो, लेकिन आज नासिक रोड पुलिस स्टेशन इन्होंने मुझे मेरा फ़ोन वापस दिलवाया, तो मैं बहुत खुश हूँ। मैं thank you बोलना चाहूँगी सबके लिए। Thank you.
म्हणजे असं फोन असं म्हणजे आता फोनचा यूज म्हणजे खूप असतो. फोनमधले आपले इन्फॉर्मेशन वगैरे सगळ्या लीक होतं, कधी पण काही होतं. फोन हरवल्यावर पहिले त्याची चिंता राहते. पण माझ्या पूर्ण म्हणजे आतापर्यंत स- जे पण पाहिलेलं आहे की हरवला गेला, अपेक्षा सोडून द्या, भेटल ना भेटल, पण एकशे तीस मोबाईल एक साथ वाटप करणं हे मी मा- आतापर्यंत पाहिलेली सर्वात मोठी गोष्ट आहे. आणि परत एकदा मी हेच म्हणत की खरंच खूप thank you, धन्यवाद.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडलाय. आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. चुकीचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व नाशिक रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची.
याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी दिली.
आज परिमंडळ दोन अंतर्गत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः एकशे तीस मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः वीस लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे एटीसीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे एस सी पी बारी साहेब आहेत, पी आय गिरी साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे. आणि आज आम्ही हे जे तीस एकशे तीस मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीतील दोन हजार एकवीस पासून चोरी गेलेले मोबाईल हे मूळ मालकांना सीईआयआर पोर्टलच्या विश्लेषणाद्वारे परत करण्यात आले. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.